पंचक इथल्या मलनिस्सारण केंद्राच्या आवारामध्ये शुक्रवारी संध्याकाळी एक बिबट्या मादी पिंजऱ्यात कैद झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पंचक इथल्या बोराडे मळ्यात परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्यानं इथल्या शेतकऱ्यांसह रहिवाशांमध्येही भीतीचं वातावरण होतं. बिबट्या मादीसह तिचे दोन बछडेही असल्याचं कित्येक इथल्या शेतकरी आणि रहिवाशांच्या बघण्यात आलं होतं. पंचक इथल्या गोदावरी नदीकाठी मळे परिसरात असल्यानं दाट झुडपं झाडी असल्यानं या भागामध्ये बिबट्यांचा वावर मोठा वाढलाय. शेतकरी दिवसा रात्रीच्या वेळी देखील शेतात जाण्यासाठी धास्तावले होते. वन विभागाकडे वारंवार तक्रार केल्यानंतर त्या ठिकाणी मलनिस्सारण केंद्राच्या आवारामध्ये वन विभागाच्या वतीनं पिंजरा बसवण्यात आला. शुक्रवारी संध्याकाळच्या दरम्यान भक्ष्याच्या शोधात बिबट्या मादी या पिंजऱ्यात कैद झाली. तिचे आणखी दोन बछडे असल्यानं तेही या पिंजऱ्यात अडकतील यासाठी शुक्रवारी रात्रभर हा पिंजरा तसाच ठेवण्यात आला. मात्र रात्रभरात ही बछडी पिंजऱ्यात आलीच नाहीत. त्यामुळे शनिवारी सकाळी वन विभागानं या बिबट्या मादीला पिंजऱ्यासह ताब्यात घेतलंय. आणखीन दोन्ही बछड्यांनाही पिंजरा लावून ताब्यात घेण्यात येईल असं वन विभागाच्या वतीनं सांगण्यात आलंय.
चार पाच दिवस झाले आमची एक कुत्री उचलून नेली. आमचा एक पोरगा गेला असता, आमचे दोन फुटावर पोरगी ती कुत्री उचलून नेली. ते मला समजलं, माझ्या कुत्र्यांनी सांगितलं तेव्हा आम्हाला माहीत झालं. आम्ही लगेच वन याला वन विभागाला फोन केला. माझ्या सरांनी तेवढा रिक्वेस्ट करून पिंजरा काही करून मागवला आणि ते पिंजरा मागून आज आपण
आता किती किती वाजता पाहिलं ते सांगा आता.
तरी अजून दोन दोन मादी
साडेसात वाजता कावले भुकत होते. कावले असे काव काव करायचे तेव्हा मी असा विचार केला का काहीतरी प्रॉब्लेम आहे.
गागत होते. हा
मी तिकडे गेलो, त्याच्यानंतर ते
हा मग पाय.
साडेसात म्हणजे एकदम दिवसात ना उजेड असताना.
हा सहा वाजता आमचं कुत्री उचलून नेली एक, आमची सगळ्यात मेन कुत्री होती आमच्याकडं
हा, उजेड असतं. हम्म.
तीन दिवसापूर्वी, चार दिवसापूर्वी.
तीन दिवसापूर्वी
किती बिबटे आहे साधारण इथे?
साधारणतः तीन बिबटे आहेत, दोन पिल्ली आहेत त्यांचे बच्चे.
दोन बच्चे. हा, दोन पिल्ल आहे, दोन पिल्ल.
तुम्ही डोळ्यांनी बघितले का?
डोल्याने बघितलंय मी, एवढाले बघितलं, एवढाले मी बघितलं रोज असताना.
हा.
फक्त मला कसं होता, छोटी आहेत, येतात जातात म्हणून मी काय बोलत नसायचो.
तुम्ही काय करता इथे?
मी इथं सुपरवायझर आहे, इन्चार्ज आहे इथं.
इन्चार्ज.
अच्छा, किती दिवसापासून काम करताय?
मी जवळजवळ बत्तीस वर्षे त्यांच्याकडं काम करतो, महाजन ब्रदर्सकडं.
नाही, इथे किती किती दिवसापासून?
इथं साधारणतः पाच सात वर्षे झाली.
आज अ, गेल्या सहा महिन्यापासून अ, एक मादी आणि दोन बछडे या फि फिल्टर प्लांट पंचक भागामध्ये जो तिचा हे चालू होता धुमाकूळ, आज ती मादी अ, पिंजऱ्यात काही झालेली, पण दोन बछडे अजून तिचे बाकी आहे. तर तो पिंजरा वन विभागाने कायमस्वरूपी परत इथं अ, ठेवावा अशी सर्वांच्या वतीने त्यांना एक मागणी आहे.
साधारण किती बिबटे असल्याचे?
साधारण अ, अ, दोन जानेवारीला ती अ, जे पिल्लं होते, दोन पिल्लं आणि एक मोठी मादी, मादी काही झाली पण दोन बी आता ते सात महिन्याच्या जवळजवळ कमीत कमी ते आता समजा असं आठ नाही का नऊ महिन्याचे जवळजवळ झाले आहेत ते, तर ते पण अ, हिंसक होऊ शकतात. तर त्यासाठी पण ते पिंजरा कायमस्वरूपी ठेवण्यात यावा असं.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.